नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी प्रतिभा, माझ्या Pratibha mane या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज होती फार थंडी, तर म्हटलं पिल्लूला बाहेर फिरवून आणावं आणि असं फिरत फिरतच पिल्लू आला मंदिराजवळ, कारण तिथे फार मुले होती आणि याला त्या मुलांबरोबर खेळायचं होतं, पण ती मुले याला घेत नव्हती कारण ती फार मोठी होती आणि दोन दिदी होत्या याला खेळवायला, पण याला त्यांच्याबरोबर खेळायचं नव्हतं. तर ते झाल्यानंतर म्हटलं आपण केंद्रात जावं, कारण मला केंद्रातून ना स्वामीचरित्र सारामृत आणि एक माळ आणायची होती, त्यासाठी मी चालले होते. आणि इथून फार लांबवरती आहे बरं का केंद्र. तर तुम्ही म्हणाल ऑटोने जायचं नाही का, पण मला ना चालत जायला मला फार आवडतं, कारण बऱ्याच आठवणी असतात. आणि ही आहे मम्मीची शाळा, जी कन्याशाळा आहे, इथे मम्मी शिकत होती. तर पुढे आहे हे शंकराचं मंदिर, तिथे स्वामींचं केंद्र असतं आणि त्या साईडला हे दत्तगुरूचं मंदिर आहे. तर ते तुम्हाला मी दाखवते आधी, कारण लग्नाच्या आधी ना मी इथे यायचे, म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये ना तेव्हा दत्तगुरूचं मंदिर नव्हतं, तर तेव्हा मी इकडे यायचे. आणि गुरुवारी ना इथे फार गर्दी असते, म्हणजे इथे खरं सांगायचं तर मुलींची फार गर्दी असते. कुणी एक्झामसाठी येतं तर कुणी लग्नासाठी येतं. आणि ते सर्व याच मंदिरात काय येतात ते देखील तुम्हाला मी नक्की सांगेन. तर या मंदिराच्या पाठीमागे ना औदुंबराचं झाड आहे आणि इथे असं म्हणतात की या औदुंबराच्या झाडाला फेऱ्या मारल्या ना तर आपल्या इच्छा पूर्ण होतात. पण तसं तर बरेच औदुंबराचे झाड आहेत तुम्ही म्हणाल, पण खरं सांगायचं तर या मंदिराचे अनुभव फार आहेत, त्यामुळे इथे जास्त गर्दी असते गुरुवारी. आणि खरं तर पिल्लूला देखील मला आणायचं होतं, पण पिल्लू झोपला होता त्यामुळे आणलं नाही. आणि त्यात ऊनही खूप जास्त होतं. आणि या औदुंबराच्या झाडाने ना अख्खं मंदिर अर्ध म्हणजे सावलीने भरलेलं आहे आणि इतकं थंड असतं ना इथे, म्हणजे खूप छान वाटतं. आणि अगदी या मंदिराच्या पुढे ना वटवृक्षाचं झाड देखील आहे आणि इथे देखील खूप गर्दी असते, कारण कोणी काही माणसं रस्त्यावरून थकली तर इथे येऊन बसतात. आणि या मंदिराच्या समोरच ना शंकराचं मंदिर आहे आणि त्याच्यावरती स्वामींचं केंद्र देखील आहे. आणि हे जे मी दाखवलं ते दत्तगुरूचं मंदिर आणि त्याच्या पाठीमागेच इथे स्वामींचं सगळं काही भेटतं. आणि तिथूनच मी सारामृत आणि एक माळ देखील घेतली. त्यानंतर मी आणि मम्मी आणि पिल्लू गेलो होतो हॉटेलमध्ये, कारण मला खायची होती puribhaji. पण मला ज्या हॉटेलमध्ये खायचं होतं ते हॉटेल बंद होतं आणि जाऊ दे म्हणून मी दुसऱ्या हॉटेलमध्ये आले आणि तिथली puribhaji खाल्ली. मला पुरी आणि जी छोट्या वाटीमधली जी भाजी आहे ना ती आवडली, पण ही जे मोठ्या प्लेटमधली जी होती ना ती इतकी चांगली नव्हती. म्हणजे टेस्टला ठीक होती पण अशी चमचमीत लागतच नव्हती. तर पिल्लूने देखील थोडीफार खाल्ली. त्यानंतर बाहेर हॉटेलमधून बाहेर आले आणि तुम्हाला दाखवते आमच्या गावचा जो बाजार असतो ना तो बाजार असा भरतो. म्हणजे खूप साऱ्या भाज्या शेतातून ताज्या ताज्या आलेल्या असतात आणि या फक्त मंगळवारी किंवा गुरुवारीच येतात बरं का. म्हणजे असतात पण एवढी गर्दी आणि ताज्या भाज्या येत नाहीत, त्या फक्त 2 दिवशीच येतात, मंगळवारी आणि गुरुवारी. तर आम्हाला देखील भाजी घ्यायची होती, तर ती भाजी आम्ही घेतली. आणि मला जायचं होतं पॅन कार्ड काढायला, म्हणजे लग्नानंतरचं पॅन कार्ड मी काढलं नव्हतं, तर ते काढायचं होतं, ते झालं. घरी आल्यानंतर पिल्लूने हे जे पेन घेतलं आणि अख्खा पाय खराब करून ठेवला. त्यानंतर पिल्लूला थोडासा चिवडा दिला खायला आणि त्याने तो खाल्ला. त्यानंतर मी देखील चिवडा घेतला खायला आणि दोघांनी मिळून मस्त असा चिवडा खाल्ला. त्यानंतर कॉफी पिली आणि मग रात्रीचं जेवण करून आम्ही झोपी गेलो. तर माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि स्वामी तुम्हा सर्वांच्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींना मी नक्कीच प्रार्थना करेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.